नवी मुंबईतील ऐरोली आणि बेलापूर हे दोन्ही मतदारसंघ काँग्रेसला मिळावे अशी मागणी स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांनी लावून धरलेली आहे. या दोन्ही मतदारसंघांमध्ये लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे नगरसेवक असलेल्या प्रभागात महाविकास आघाडीच्या उमेदवाराला चांगलं मतदान झालं आणि त्यामुळे ही जागा काँग्रेसला मिळावी अशी मागणी होतीये. तसंच उमेदवारी देताना तरुणांचा पक्षानं विचार करावा अशी मागणी सुद्धा महाराष्ट्र युवक काँग्रेस उपाध्यक्षांनी केलेली आहे.
काँग्रेस पक्षाला मानणारा खूप मोठा वर्ग जो आहे या ठाणे बेलापूर पट्टीमध्ये आहे आणि म्हणून आताचे जर लोकसभेचे आपण जर निकाल पाहिले तर ऐरोली असेल, बेलापूर असेल, या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जे आहे तन मन धनाने जे आहे ते महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार राजन विचारे साहेबांचं त्या ठिकाणी काम केलं आणि म्हणून आमच्या काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे की बेलापूर आणि ऐरोली मतदारसंघ जो आहे तो काँग्रेसकडे यावा. आणि निश्चितच मला या ठिकाणी खात्री आहे की महाविकास आघाडीचे जे आमचे नेते मंडळी आहेत, नवीन या ठिकाणी युवकांना या ठिकाणी निश्चित पूर्ण महाराष्ट्रामध्ये संधी देतील.